Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. आज व्हिडिओची सुरुवात मस्त इथे बसून करते मी. काही गोष्टी तुमच्यासोबत मला शेअर करायच्या होत्या. म्हणजे मी आता मोबाईल घेतला आहे आणि तुम्हाला माहिती आहे नवीन मोबाईल आहे आणि जे काही आहे ते जसं तो दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे जसं आहे एखाद पण पिंपल किंवा एखाद पण माझ्या चेहऱ्यावर तर एवढ्या तीड आहेत त्यासुद्धा ते त्या विजिबल जशाच्या तशा करतो. आता हे काय मी मोबाईल घेतला आहे म्हणून नाही, कारण मी दोन दिवसापूर्वीच मोबाईल घेतला आहे, पण मी काही गोष्टींना आधीपासून चार पाच दिवसापासून फॉलो करायला सुरुवात केलेली आहे आणि तेच मी आता तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे मला हे रिअलाईज झालं आहे की माझं वेट पण, मला कमेंट पण आल्या होत्या बघा की ताई तू जरा वेटवर फोकस कर, तुझं वजन पण खूप कमी आहे, तर तू त्याच्यावर फोकस कर. गोष्ट काय होते बघा, मी तुम्हाला सांगते. रोजचे व्हिडिओ असतात, त्यातल्या त्यात घरातली कामं आहेत ती तर रेग्युलर आपली होतातच. दुसरी गोष्ट अशी होते की एखादा जर प्रमोशनचा व्हिडिओ आला ना, मला एवढा स्ट्रेस येतो. म्हणजे मी बऱ्याच वेळा तुमच्यासोबत शेअर केलं आहे की तो एक व्हिडिओ ना दहा व्हिडिओ एवढी जी एनर्जी असते ना ती घेऊन घेतो आणि मला खूप ताण येतो त्याचा, कारण सवय पण नाही महत्त्वाचं म्हणजे, आणि लोकांसोबत डील करणं ह्या सगळ्या गोष्टी खूप माझ्या डोक्यावर ज्या आहेत ना त्या जातात आणि मी खूप ताण घेते. आणि आता दोन चार प्रमोशनचे व्हिडिओ जर गेले तर मग समजा की माझं किलोभर वजन कमी झालं म्हणजे झालं. माझं वजन आता I think त्रेचाळीस किंवा चौवेचाळीस या दोघांच्या मध्ये आहे. मी आता आठ दहा दिवसापूर्वी मी क वजन केलेलं होतं तर मला आणि मला असं वाटतं की हे खूप कमी आहे. I think पन्नास तरी पाहिजे, पन्नास एकोणपन्नास असं तरी पाहिजे. माझी हाईट फाय पॉईंट टू आहे, सो तेवढं तरी पाहिजे. खूप म्हणजे व्हिडिओत मी कशी दिसते I don't know, पण मी बारीक आहे खूप. तर मला असं वाटतं की ह्या गोष्टींवर मी थोडा फोकस केला पाहिजे. म्हणजे जेवण पण माझं असं झालं आहे, मी तुम्हाला सांगते की मी जेवण बनवते, कितीही चांगलं बनवलं ना, मला जेवण करताना असं होऊन जातं की मला कंटाळा येतो. कदाचित हे आतूनच तसे मूड स्विंग्स आपण म्हणून घेऊ शकतो. किंवा बघा मी म्हणजे माझी स्किन जर मी तीन चार महिन्यापूर्वी माझ्याकडे असा क्लिअर दाखवणारा फोन जर मी तुम्हाला दाखवला असता ना, तर याच्यापेक्षा माझी स्किन बेटर होती. पण ह्या मागच्या तीन चार महिन्यामध्ये ना हळूहळू करत पिंपल्स वाढायला लागले आहे, डार्क सर्कल जे आहेत ते थोडे वाढायला लागले, म्हणजे तरी खूप जास्त नाही आहे. आता तुम्हाला इथे क्लिअर फेस दिसतोय माझं जे आहे ते. पिंपल्स मला महिन्यातून एखादी व्हायची, त्या माझ्या वाढायला लागल्या आहे. जे काही थोडेफार हार्मोनल चेंजेस असू शकतात, पण तरीही मला हेल्थवर फोकस करायचा आहे, कारण पुढे जाऊन असं व्हायला नको की खूप वेळ निघून जाईल आणि मग ते सगळं रिकवर करायला पण खूप वेळ लागेल. आणि काय होतं, आपण जे करतोय मी तुमच्यासोबत तेच सगळं शेअर करते, तर मला असं वाटतं की ह्या आता हेल्दी जर्नीमध्ये पण तुमच्यापैकी कोणाला ना कोणाला याचा नक्कीच फायदा होईल. तर आता मी चिया सीड पण पहिले घ्यायची बघा, आता असं नाही की मी अचानकच लक्ष अगदी फोकस, पण आता थोडं जास्त फोकस करायचं आहे मला. मी चिया सीड पण आधी घ्यायची, पण माझं रेग्युलर घेऊन व्हायचं नाही, कारण मी जेवणानंतर अर्ध्या तासानंतर चिया सीड घ्यायची. मग कधी मला आठवण असायची भिजवायची तर कधी नसायची, मग ते राहून जायचं. आणि हे ब्राह्मी पावडर मी आठ दहा दिवसापूर्वीच ऑर्डर केलेलं होतं, जे मला तीन चार दिवसापूर्वी रिसीव्ह झालेलं आहे. मी अजून याला घेतलं नाही आहे. याच्यासोबत मी अजून एक त्रिफला पावडर मिळतं ते पण मागवलं. मला असं वाटतं की थोड्या थोड्या गोष्टी ज्या आहेत ना त्या ज्या हेल्थला बेनिफिट जे आहेत ते देऊन जातील किंवा आतून स्ट्रेंथ देतील, कारण आपली बॉडी जर आतूनच हेल्दी असली ना तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या आपल्या चेहऱ्यावर दिसत नाही.
हायड्रेट राहणं खूप महत्त्वाचं आहे. बराच वेळा असं होतं की मी एखादा व्हिडिओ व्हॉइसओव्हर करायला बसली आहे, एक एक दीड दीड तास माझा बेडरूममध्ये निघून जातो आणि मी बसण्याआधी पण मला तहान लागलेली असते, पण त्या घाईमध्ये किंवा शांतता आहे, तुम्हाला आजूबाजूची कटकट ऐकू यायला नको म्हणून तो पहिले पण पाणी पिलेलं नसतं आणि तो एक दीड तास पण असाच चालला जातो. सो या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना कंटिन्युअस माझ्यासोबत होत आहे आणि मला हे रिअलाईज होतं आहे. पण असं होतं आपल्याला की नाही थोडं अजून एफर्ट्स घेऊया जेणेकरून आपण अजून थोडी जी आहे थोडी आपण अर्निंग करू शकू किंवा आपल्याला पुढे जायचं आहे अजून, तर मग आपण मेहनत घ्यायला तयार असतो. पण मी ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी मागे सुटत आहे म्हणून मी अशा काही गोष्टी आता फॉलो करायला सुरुवात करते. जेवणावर मला थोडा चांगला फोकस करायचा आहे आणि मला माझं वेट पण थोडं वाढवून घ्यायचं आहे. तसं सकाळी ब्रेकफास्ट असतो, फ्रूट्स वगैरे आमचं खाणं होतं, पण ती क्वांटिटी माझी खूप कमी झाली आहे. जिथे मी तीन चपात्या आवडीने खाऊन घ्यायची पहिले, इथे मला आता एक दीड चपाती खाल्ली की असं होतं बस झालं, मी आता किती जेवण करू असं, म्हणजे कंटाळा येतो तो. ते एक मूड स्विंग्स असू शकतो, पण हे आपण पिरियडच्या अराउंड आपल्याला होतात मला जेवढं माहिती आहे. किंवा मला पिंपल पण तसंच व्हायची, एकच पिंपल व्हायची जी पिरियडच्या आधी यायची आणि दोन चार दिवसात चालली जायची. पण आता सगळं चेंजेस होत आहे, हे सगळं जे आहे ते त्याच्या म्हणजे आतून जे बदल होत आहे त्यामुळे होत आहे. पण आपल्याला फोकस करावं लागेल छोट्या छोट्या गोष्टींना. मी तर काही दवाखान्यात जाऊ शकत नाही आणि डॉक्टरांना विचारू शकत नाही, पण ट्राय मी माझ्यापासून इथून स्वतःपासून करते आणि काही हेल्दी गोष्टी घ्यायला सुरुवात करते, जेवणावर थोडा फोकस करते आणि जे काही असं छोटं मोठं मी घेईल आणि त्याचा चांगला इफेक्ट मला मिळतोय तर मी तुमच्यासोबत शेअर करेन, करून तुम्हालासुद्धा त्या गोष्टीचा म्हणजे फायदा होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा हेअरफॉल जो होतोय मी तुमच्यासोबत बऱ्याच वेळा शेअर देखील केलं आहे आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती असतात, पण वेळेच्या अभावी किंवा एवढं बिझी शेड्यूल होऊन जातं की आपल्याला लक्षात राहत नाही. मी आता आज सकाळी म्हणजे काल आठवणीने बदाम पाण्यात भिजवून टाकले होते आणि फक्त मी म्हणजे मला असं होतं की मला माहिती की याचा रिझल्ट मला मिळतो, पण तरी ते टाकायची आठवण राहत नाही. काल आठवणीने टाकलं तर माझ्यासोबत म्हणजे पियाने पण तीन चार बदाम खाल्ले, त्यांनी पण थोडे खाल्ले. तर मग असं होतं की माझ्यासोबत माझ्या पूर्ण फॅमिलीचा जो आहे तो पण त्यांच्या हेल्थकडे थोडंसं लक्ष दिलं जातं आहे. आता गोष्ट एवढी आहे की माझ्यासोबत मी त्यांनाही चांगली हेल्दी लाईफ देऊ शकते, पण मला थोडं ह्यावर फोकस करावा लागेल. इम्पॉर्टन्स मला माझ्या बाकी गोष्टींपेक्षा याला द्यावं लागेल की नाही हे महत्त्वाचं आहे आणि मी ते आता पुढे जे आहे ते करणार आहे, ठरवलं आहे मी आता. आता बघूयात. बाकी डाएट मला असा प्लेन ठेवायचा आहे आणि असंही मी खूप शुगर किंवा तुम्ही बघतात मी तुमच्यासोबत डेली ज्या काही रेसिपी शेअर करते नॉर्मल भाजी चपाती असते, मी खूप म्हणजे तळलेलं पण खूप कमी खाते. चहा पण मी अर्धा कप घेत असते, त्यात पण गूळ टाकते. मागच्या दोन तीन दिवशी ना म्हणजे मी असं झालं होतं की मी ट्राय करत होती, म्हटलं आपण ना चहा बंद करूया हळूहळू, ॲटलिस्ट दुपारचं तरी बंद करूया. मी दोन दिवस कंटिन्यू चहा घेतला नाही आणि मला काही वाटत पण नव्हतं, पण त्याच्या नेक्स्ट डेला माझा काहीतरी एक प्रमोशनचा व्हिडिओ होता आणि एवढा मला ताण आला होता, मी त्या दिवशी चहा घेतली आणि त्याच्यानंतर मग कंटिन्यू पुन्हा घ्यायला लागली. सो चहाचं असं आहे, मला असं वाटतं की थोडं जे आहे ना म्हणजे एवढी मला खूप क्रेविंग नाही की मला गोड पाहिजेच किंवा मला स्वीट पाहिजेच. मी खूप गोष्टी ज्या आहेत ना म्हणजे मेंटली मी थोडी स्ट्रॉंग आहे की मी अशा काही गोष्टी हँडल करू शकते की नाही, मला हे माझ्यासाठी नाही आहे तर मी नाही खाल्लं तरी चालतंय. तसं चहाचं पण आहे, पण एखादी गोष्ट माणसाला थोडी आवड असावी आणि त्यासाठी काहीतरी करण्याचा म्हणजे आपल्या आतून असं की नाही बाबा मला लागतंच म्हणून मी ती चहा पुढे घेऊन जाते. बाकी त्यामध्ये मी गूळ टाकत असते, साखर नाही, साखरेचं प्रमाण खूप कमी म्हणून माझं वेट पण लवकर गेन होत नाही. आणि मागे ना मला एक कमेंट आली होती की ताई तू प्रेग्नेंट आहेस का, तर असं काही नाही आहे, पण असं कोणी कसं काय बोलू शकतं याच्या मागचं पण म्हणजे त्यांचं एकदम जेन्युअन अशी कमेंट होती ती की त्यांना वाटलं असं आणि वाटणं पण स्वाभाविक आहे. पण यावरचं जे काही माझं आन्सर आहे ना ते मी आता ह्या व्हिडिओमध्ये देत नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये निवांत बसून तुमच्यासोबत असं बोलेल. आता घरातली कामं पण आहेत, पियाला ट्युशनला जायचं आहे, सो ते पण सगळं करायचं आहे. पोहे वगैरे ती मागते की मम्मा मला पोहे बनव, कारण दहा ते बारा तिची ट्युशन असते, तर मग तिला पण भूक लागेल. आणि आल्यानंतर माझा असा प्लॅन चालू आहे, एक तर जेवण करून घेऊया घरी, नाही तर मग बाहेर जाऊन करूया, पण मी ट्राय करेल घरी जेवण करायचं असं. आणि त्या दिवशी तर माझी काही साडी घेतली गेली नव्हती, म्हणून आता विचार चालला आहे की मस्त जाऊयात इथे मुळचंदमध्ये जाऊया आणि तिथून साडी घेऊया. आता तो प्लॅन किती सक्सेसफुल होतो किंवा दुसऱ्याच काही गोष्टी निघतात ज्या गरजेच्या आहेत त्या होतील, पण ठीक आहे, मी तुमच्यासोबत जे काही पुढचं आहे ते शेअर करते. पण सध्या एक हेल्दी लाईफस्टाईलला मी जे आहे ती सुरुवात केली आहे. कुठवर मी हिला पुढे घेऊन जाते किंवा तुमचा किती सपोर्ट मिळतो ह्या सगळ्या गोष्टींना त्यावर पण हे डिपेंड आहे. सो तुमच्या काही टिप्स असतील छान, ज्याच्याने मी माझं वेट जे आहे ते अगदी हेल्दी पद्धतीने गेन करून घेऊ शकते, पोटावरचा फॅट कमी करत असताना, असं काही असेल तर मला नक्की कळवा. सो चला मग आता बाकीचा पुढचा व्हिडिओ जो आहे तो आपण कंटिन्यू. चला मस्त अशा भरपूर गप्पांनंतर ना मी इथे पोहे बनवायला सुरुवात केलेली आहे. सकाळी सकाळी तुमच्यासोबत बऱ्याच गोष्टी शेअर करून टाकल्या. तसं तर ना म्हणजे असं ठरलं होतं की आज काही पोहे बनवायचं नाही, म्हणजे जो ब्रंच असतो ना तो करूया, डायरेक्ट अकरा वाजता जेवण करूया, कारण आज सुट्टीचा दिवस आहे. आणि पण पियाला ट्युशनला जायचं होतं, म्हटलं मग बारा वाजेपर्यंत ती तशीच राहील, कारण फ्रूट जरी खायचं म्हणलं ना फ्रूट खूप लवकर डायजेस्ट होऊन जातात. जरा असं पोहे भारी भरकम थोडं आपण खाल्लं की मग जरा पोटात टिकून राहतं. आणि आजच जर विचार केला आहे आपण थोडा हेल्थकडे लक्ष देण्याचा, तर म्हटलं मग बनलंच पाहिजे पोहे. तिने छान अशा बाउलमध्ये घेऊन खाल्लं होतं आणि तिला ट्युशनला सोडवलं आणि घरी आल्यावर लगेच माझं हे एक पार्सल रिसीव्ह झालं. तर हे ना मी एक तोरण मागवलेलं आहे, थोडं तीनशे की सव्वा तीनशे चारशेच्या अराऊंड याची प्राईज आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते आणि मिळते जुळते प्रोडक्ट अजून असतील प्रोडक्ट्स तर मी ते टॅग सेक्शनमध्ये पण टॅग करून देते, तुम्ही तिकडून पण बाय करून घेऊ शकतात. पण पर्टिक्युलर हेच हवं असेल तर मग डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. तर मी हे मिशोवरून मागवलेलं होतं आणि मी इथे तुम्हाला मागे फक्त डोरला लावून दाखवते की अशा पद्धतीने लावून हे दिसेल म्हणून. म्हटलं आता दिवाळी आता जवळ आली तर बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या घरामध्ये येत राहणार आहेत आणि एक एक करून मी तुमच्यासोबत शेअर करेल. तसं हे चांगलं आहे, म्हणजे खूप छान आहे, क्वालिटी पण मला याची आवडलेली आहे. आता बघते मी, पियाचे पप्पा नाही आहेत घरी, त्यांना विचारते, ते हो म्हणले तर ठेवेल, नाहीतर मग हे रिटर्न जाणार.
कधी नवच दिसतो तुम्हाला माझ्या हा घराचा कोपरा, पण मी दाखवण्याचा प्रयत्न करते. मी आता इथे वॉशिंग मशीन लावायला आली होती आणि बऱ्याच अजून अशा इथे गोष्टी, तिथे जागा पण मी काल परवाच्या दिवशी रिकामी करून घेतली होती. बरेच बॉक्सेस होते इथे. म्हणजे अशी गोष्ट होती ना, मला पियाचे पप्पा तर एवढे रागवतात की तू गरज नसताना सुद्धा बॉक्सेस तू जमा करून ठेवते, ज्या गोष्टी तू कधी वापरत नाही वर्षानुवर्षे तरी पण तू जमा करून ठेवते. आणि माझं एकसाथ फेकायचा जीव होत नाही, मी हळूहळू फेकत असते. म्हणजे दोघांच्या बाबतीमध्ये आमचं सेम आहे. कधी कधी मला असं वाटतं की ही एखादी वस्तू फेकली पाहिजे, पण ते म्हणतात की नाही नाही कामातील, मग ती ठेवली जाते. आणि माझ्या बाबतीत असं होतं आणि असं दोघांचं मिळून पूर्ण घर भरलेलं असतं. त्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली होती आणि हा खिडकीच्या बाहेरून मी अँगल सेट केलेला होता. दोन तास कामांमध्ये कुठे गेले काही कळत नाही खरं तर. आणि मी तुम्हाला सकाळी पण म्हणली की मी ट्राय करेल घरी स्वयंपाक करेल असं, तर उडदाची डाळ बनवते. आणि ना इकडून म्हणजे आता मोबाईलचं काय होतं आहे माझं, मला प्रकाशाचा थोडा अँगल ना समजत नाही कुठून काय कसं घेऊ. पहिले माझा मोबाईल होता तर तो फिल्टरमुळे एकदम ब्राईट दिसायचं सगळं, पण याच्यामुळे असं होतं आता क्लिअरिटी जर आपल्याला पाहिजे तर मग थोडं जे आहे ते कॅमेरा कुठून म्हणजे आपण मोबाईल ठेवायचा की जेणेकरून तो व्यवस्थित फोकस येईल, तर ते सगळं माझं ॲडजस्टमेंट करणं इथे चाललेलं आहे. अजून दोन चार व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडं ब्लर किंवा मला काल पण कमेंट आल्या होत्या बघा व्हिडिओला की ताई थोडा व्हिडिओ ब्लर दिसतोय, तर ते काय होतंय ना म्हणजे माझ्यासाठी नवीन आहे आता ते एक्सपोजर वगैरे कसं सेट करायचं ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी नवीन आहे. जुन्या मोबाईलला मी लावायची आणि डायरेक्ट सुरुवात करायची, मग ते कसंही ब्लर दिसो क्वालिटी त्याच्यावर काही माझा फोकस नव्हता, पण आता ह्या सगळ्या गोष्टी मला शिकून घ्याव्या लागतील. घरातली सगळी कामं पटपट साडेबारापर्यंत मी आवरून घेतली होती आणि आता इथे मस्त तयारी करायला आलो आहे आम्ही. माझी आवडती लिपस्टिक सध्या हीच आहे आणि तीच मी आता इथे लावत होती. थोडा स्ट्रगल होतो माझा लिप लिक्विड लिपस्टिक असल्यामुळे, पण काही नाही, आता हळूहळू पहिल्यापेक्षा बेटर लावायला जमतं मला, कारण ते एकाच स्ट्रोकमध्ये माझ्याकडून लावलं जात नाही ते, त्यासाठी थोडा स्ट्रगल करावा लागतो. माझी तयारी झाली, त्यानंतर पियाची पटपट तयारी केली आणि मी सकाळी पण तुम्हाला म्हणली होती जर जमलं तर आज मुळशनला जाऊ म्हणून, आणि त्यासाठीच आता आम्ही तयारी करून लगेच निघतोय. बघूयात काय कसं होतं तिकडे जाऊन.
पार्किंगचा एवढा प्रॉब्लेम आहे ना, आम्ही किती वेळपासून थांबलो की पिया तरी वीस मिनिटं झाले आम्ही इथे पार्किंगला थांबलोय, पण पार्किंगला जागाच नाहीये. आणि मागच्या वेळेस पण आमचे एवढेच हाल झाले होते, इथे पार्किंगला ना जागा नव्हती, तेव्हा पण माझे भाऊ होते, मी आणि आम्ही ना आम्ही वर चालले गेलो होतो आणि पियाचे पप्पा थांबले होते इथे गाडीमध्ये. मग अर्ध्या तासापर्यंत थांबून मग त्यांना पार्किंगला जागा मिळाली, त्यांनी लावली आणि मग ते आले. पण तोवर असं झालं होतं की आमचे काही कपडे बघून झाले होते. पिया इथे खूप जास्त इरिटेट झाली, बघा तिचा फेस. आणि ती इथे बसल्या बसल्या तिला वीस मिनिटात भूक पण लागली. आता करायचं काय? काय आणलं तू? चॉकलेट आणली होती ना?
चॉकलेट आणली, ती खाल्ली, पण मला लॉलीपॉप मध्ये जाऊन खायचं.
असं होतं, असं होतंय आमचं आमचं पार्किंगचा स्ट्रगल चालू आहे नुसता. वैताग येतो पार्किंगला. आता एवढं मोठं दुकान आहे पण पार्किंगला फक्त तिथे I think सात का आठच गाड्या बसतात.
पियाला लागली होती भूक आणि आम्ही तिथे थांबून थांबून वैतागलो होतो महत्त्वाचं म्हणजे, म्हणून मी जाऊन तिच्यासाठी हे थोडंसं भेळ घेऊन आली होती. आणि जसं आम्ही मुलचंदमध्ये एंट्री केली ना, आम्ही हडपसरच्या मुलचंदला आलेलो आहोत, कारण तेच आमच्या इथून जवळ आहे. आणि ते पार्किंगला तर जागा नव्हतीच आणि एंट्री केल्या केल्या एवढा पस्तावा येत होता की मी तुम्हाला काय सांगू, म्हणजे म्हणजे मी पियाच्या पप्पांकडे बघायची, ते माझ्याकडे बघायचे आणि असं एकदम आमची विचित्र रिॲक्शन असायची की आपण का आलो इथे. म्हणजे त्यांच्या दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर तर एवढी गर्दी होती ना की अक्षरशः तिथे म्हणजे इतक्या बायका होत्या की तिथून जायला सुद्धा जागा मिळत नव्हती, कोणीच पुढेही सरकत नाही मागेही सरकत नाही, एवढी गर्दी होती. मग त्याच्यानंतर त्यांचा जो टॉपचा फ्लो फ्लोअर आहे, तुम्ही जर गेले असाल तर तुम्हाला हे सगळं समजेल, तिथे गेलो कारण तिथे थोड्या म्हणजे तिथे कमी रेंजच्या साड्या नसतात, थोड्या महागड्या असतात. तर तिथे मग आम्ही गेलो फायनली आणि तिथेही तशीच गर्दी होती, काही व्यवस्थित म्हणजे लोकं खूप होते तिथे, पण कसं बसं जे काही त्यांचं खाली पडलेले असतात ना त्यामधूनच मी दोन चार साड्या बघण्याचा प्रयत्न माझा चाललेला होता. आणि मी जी साडी घेतली ना, मी तुम्हाला दाखवेल नंतर घरी गेल्यावर, सेम तशीच्या तशी साडी मी दसऱ्याच्या दिवशी ज्या दुकानात गेली होती ना तिथे बघून आली होती, तिची प्राईस पण सेम होती. आणि मग मी हे पियाच्या पप्पांना बोलू की नको मला असं झालं होतं, कारण त्यांना सांगितलं असतं ना की अरे आपण ही साडी सेम तिथे बघितली, त्यांनी मला उलटून हेच उत्तर दिलं असतं, तुझ्यामुळे मला कुठे ना कुठे फिरावं लागतं, एवढ्या गर्दीत यावं लागतं, अमुक ढमुक, म्हणून मी काही सांगितलं नाही त्यांना. आणि साडी तिथून घेतली मी, दाखवते तुम्हाला कुठली घेतली आहे. आणि येता येताच आम्ही पियाला सोनोग्राफी करून घ्यायची होती तिची, त्यासाठी आम्ही इथे तिला त्या सेंटरमध्ये घेऊन आलेलो होतो. काय होतं काय नाही होतं मी तुमच्यासोबत पुढे शेअर करते. झाली बाबा माझी एकदाची दिवाळीची खरेदी. ही साडी मी घेऊन आलेली आहे, माझ्याकडे काही अशी साडी नव्हती, एक प्रमोशनसाठी मला मिळालेली होती, पण ती म्हणजे कमी क्वालिटीची होती, पाचशे सहाशे I think तिची प्राईज असेल मे बी, पण ही छान आहे, एकोणऐंशी रुपयाची प्राईज आहे आणि अशी थोडी ड्युएल शेडमध्ये किंवा अशा टाईपची माझ्याकडे नव्हती म्हणून मी घेऊन घेतली. मला अजून एक असते ना अशी म्हणजे नऊवारीसारखी असते बघा, किंवा आपण त्याला काय म्हणतो, जी मराठी लूक देते आपल्याला, तशी पण पाहिजे होती. पण जसं मी तुम्हाला सांगितलं तेवढ्या सेक्शनमध्ये खूप जास्त गर्दी होती, म्हणजे कोणी दाखवायलाही तयार नव्हतं आणि गर्दी पण पुढे सरकत नव्हती, म्हणून ती एक माझी राहून गेली. पण मी एवढी एक घेऊन आली. आता म्हटलं जाऊ दे, त्या जवळच्या दुकानात मी जेव्हा दसऱ्याला गेली होती ना तिथे एखाद दिवशी जाऊया आणि तिथूनच घेऊन येऊया, कारण मला असं वाटतं की अजून एक एक दोन दोन करून मी साड्या जमा केल्या पाहिजे. तशी दिवाळीची शॉपिंग झाली माझी, पण अजून एखादी साडी घ्यावी अशी माझी इच्छा आहे, जमलं तर जाऊन घेऊन येईल मी. आणि इथे माझा काही एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत शेअर करत होती बडबड करून, पण खूप मोठे मोठा झाला असता व्हिडिओ, म्हणून मी तुम्हाला व्हॉइसओव्हरमध्ये हे सगळं ऐकण्याचा प्रयत्न चालला आहे माझा. तर तुम्ही बघितलं असेल की पियाला घेऊन आम्ही सोनोग्राफी करायला गेलो होतो. तर सोनोग्राफीमध्ये काही जास्त नाही आहे, म्हणजे तिचा थोडंसं स्टमक इन्फेक्शन आहे म्हणून तिचं पोट दुखतंय. आता याच्यावर उपाय तर काही त्या डॉक्टरांनी आम्हाला सांगितलेला नाही आहे, पण आता दुसऱ्या डॉक्टरांना जो आहे तो सोनोग्राफीचा रिपोर्ट आम्हाला दाखवावा लागेल. पण एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे तिथे ज्या दोन चार अजून केसेस आलेल्या होत्या, म्हणजे काही जास्त करून प्रेग्नेन्सीवाल्याच सगळ्या लेडीज होत्या, पण अजून दोन चार जे होते ना तर त्यांचं एकतर म्हणजे किडनी स्टोन असतो त्याचा प्रॉब्लेम होता. आणि तिथली एक बाई मला हे पण म्हणली की आम्ही वाघोली शिफ्ट झाल्यापासून जो आहे मला हा त्रास सुरू झाला.
आणि बऱ्याच वेळा डॉक्टरांचं हे पण म्हणणं असतं की जेव्हा आपण मुलांना पोटदुखीसाठी नेतो ना, जसं माझी मैत्रीण आहे, तिच्या तिची मुलगी पण यां म्हणजे पियापेक्षा एका वर्षाने मोठी आहे, तरी त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांनी जेव्हा त्यांच्या मुलीला डॉक्टरकडे दाखवलं होतं तर डॉक्टरचं असं म्हणणं होतं की वाघोलीचं पाणी हार्ड आहे, त्यामुळे किडनी स्टोनचे चान्सेस जास्त असतात. पण आता बघा ह्या सिच्युएशनमध्ये मला असं वाटतं की आपण आता पूर्ण घर तर नाही चेंज करून घेऊ शकत किंवा काहीतरी प्रिकॉशन्स आपण घेऊ शकतो. पियाला एक घाणेरडी सवय लागली आहे, ती म्हणजे पाणी कमी प्यायची. हो म्हणते, याला म्हणतात बिनलाजचा व्यक्ती. <laughs> तर तिला घाणेरडी सवय म्हणजे तिला मी किती वेळा आठवण पण देते की पिया पाणी पी, हो म्हणते ती लगेच कधीच उठत नाही आणि ते हो म्हणल्यानंतर चार पाच मिनटं पुढे अशीच निघून जातात. परत एकदा आठवण द्यायची पिया पाणी पी, आणि गेली आठवण पडून आणि पाणी काही पितच नाही. तर आता तिला तिने प्रॉमिस तर केलं आहे की मी आता रेग्युलर पाणी हम्म, आता नाही का, नेहमीसाठी सांगते मी तुला.
आ- आता एक ग्लास पाणी पिलं मी.
स्कूलमध्ये ठीक आहे, टीचर कधी कधी अलाव नाही करत, पण घरी आल्यावर आपण ती पूर्ण कसर काढली पाहिजे पाण्याची. सगळ्या मुलांनी, जो कोणी आपल्या मम्मासोबत बघून हा व्हिडिओ बघत असेल ना, सगळ्या मुलांना सांगते भरपूर पाणी प्यायचं, जेवताना नाही प्यायचं, जेवणाच्या आजूबाजूला दिवसभरमध्ये पाणी प्यायचं. नाहीतर पियाला जेवताना खूप पाणी लागतं, पण तिला जेवणानंतर आणि मग असं अधात मधात तिला कधीच आठवण येत नाही पाण्याची, तर ते पिलं पाहिजे. बाहेरचं सॉफ्ट ड्रिंक नाही पिलं पाहिजे. बाहेरचं फूड जरी खायचं असेल तर healthy food, not junk food.
हा.
Pizza, burger ह्या सगळ्या गोष्टी कमीत कमी ट्राय केलं पाहिजे.
नाही, मंथ मधून आपण एकदाच खातो.
हां, मग ते मन पण कधी कधी तर दोन दोन पण मन, तीन तीन पण मन जातात, पण तरी पण ऑइली फूड नाही खायचं, बिस्किट्स ह्या सगळ्या गोष्टी कमी करायच्या, म्हणजे मग असे प्रॉब्लेम येत नाही. आता नाटकं करू नको. आता पियाने तर प्रॉमिस केलं की याच्यापुढे ती आता भरपूर पाणी पिणार आहे, हेल्दी फूड खाणार आहे. आता let's see अजून फ्युचरमध्ये काय होतं आणि किती ह्या गोष्टींचं ती मनावर घेऊन सगळ्या गोष्टी करते. <laughs> सो चला मग आता मी माझा आजचा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ?
कमेंट्समध्ये सांगा. So take care friends and bye.
Bye.